दारूपीत एकत्र बसले असता किरकोळ कारणावरून पाच मित्रात वाद झाल्यामुळे चार जणांनी मिळून एकास मारहाण करून बेशुद्ध अवस्थेत त्याला रेल्वे रुळावर टाकून पलायन केलेल्या चार मित्रांना मिरज लोहमार्ग पोलिसांनी अटक केली. दैव बलवत्तर म्हणून रेल्वे अंगावर गेल्यानंतरही त्या मित्राचा जीव वाचला. त्यामुळे सदरचा प्रकार समोर आला. याबाबत जखमी तेजस अनिल जाधव वय चोवीस राहणार गणपती मंदिर हिराई निवास कोल्हापूर याच्या फिर्यादीवरून मिरज लोहमार्ग पोलिसांनी सागर राजू शेलार, अर्जुन संजय मोरे, आर्यन संजय शेलार आणि मिलिंद भागोजी गावडे यांना अटक केली. त्यांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली. जखमी तेजस याने नवीन मोबाईल खरेदी केला होता. दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहा वाजता तो आपल्या वरील मित्रांसोबत एकत्र कोल्हापूर रेल्वे लाईन शेजारी दारूपीत बसला होता. यावेळी त्याने वॉटरप्रूफ असलेला नवीन मोबाईल मित्रांना पाणी ओतून दाखवला. यावेळी बाटलीत राहिलेले शिल्लक पाणी त्याने चेष्टेने चार मित्रांच्या अंगावर फेकले. यावेळी त्यांच्यात वाद होऊन संशयित चार जणांनी जखमी तेजस याला बेदम मारहाण केली. तसेच त्याच्या डोक्यात दगड घातला. यावेळी तो बेशुद्ध झाला. त्यानंतर त्याला रेल्वेच्या ट्रॅकवर झोपून सर्वजण निघून गेले. दरम्यान या काळात एक रेल्वे त्या ठिकाणाहून गेली. मात्र या सुदैवाने तेजस याचा पाय आणि हात तुटला. याबाबत रेल्वे पोलिसांना तो जखमी अवस्थेत रेल्वे रुळावर आढळला. तातडीने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत शुद्धीवर आल्यानंतर त्याने हा प्रकार पोलिसांना सांगितला. दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेतल्यानंतर तातडीने चार संशयित मित्रांना अटक केली. त्यांच्यावर गुन्हा खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास मिरज लोहमार्ग पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण करीत आहेत.